हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळचे आठ वाजलेले आहे आणि इथे रेतीची गाडी आली आहे वरच्या स्लॅबसाठी. सारंगखेडा रेती आहे आणि नंदुरबारवरून आलेली रेती आहे. तर मोठी गाडी आहे बघा, किती मोठी गाडी आहे, कितीतरी सोळा का किती टायरची, एक अठरा टायरची गाडी आहे आणि साडेआठ ब्रास रेती आहे. तर आता ती इथं उतरून घ्यायची आहे. सकाळी चालली आहे, साडेसात पावणे आठच वाजले, तर गाडी हजर झाली आहे. आणि हे पण आताच मॉर्निंग वॉकवरून आले आणि तितक्यातच गाडी आली, तर अजून ते घरामध्ये पण नाही आले. तर मी वरती गेले, म्हटलं गाडी किती भरेल आहे किती नाही बघायला पण पाहिजे आणि थोडासा म्हटलं व्हिडिओ पण काढूया. तर इथं मी वरती आले टेरेसवरती आणि तिथून व्हिडिओ पण काढते आणि गाडी बघितली व्यवस्थित भरलेली आहे का. आता इथं रेती खाली करतील. सर्वांना मी चहा वगैरे ठेवते. हे मजूर आलेले आहे रेती उतरवायला, त्यांचेच असतात, तर त्यांना चहा ठेवायला यांनी मला सांगितलं आहे. तर आता मी चहा ठेवते, त्यांना पाणी देते आणि आता इथं ही सर्व काही रेती खाली होईल. तर बघा पावड्याने रेती काढताय दरवाजा उघडून. तर हा दोन दिवसाचा व्हिडिओ आहे आजचा, मी जो तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे ना दोन दिवसाचा आहे. तर ही रविवारची क्लिप आहे. तर रविवारी रेतीची गाडी आलेली आहे. सकाळचं वातावरण आहे बघा, सूर्यदेव पण निघालेत आणि अजून तर थोडंसं धुकंच आहे. ही रेतीची गाडी इथून रस्त्याने आली ना तर ते आधी दिसली पण नाही धुका असल्यामुळं. आणि आज थोडीशी थंडी पण आहे. हे सकाळचे मॉर्निंग वॉकवरून आले तर अजून घरामध्ये पण नाही आले. थंडी असल्यामुळे ना स्वेटर पण घालून जातात आणि टोपी घालून जातात. भरपूर आता थंडी आहे, तर धुकं पण तुम्ही बघाल तर बाहेर भरपूर आहे. तर मी किचनमधून व्हिडिओ काढलेला आहे. रविवारचा दिवशीच जिना पण भरायला घेतला आहे. तर इथं बघा जिन्याचं काम चालू आहे, जिना भरायला घेतला आहे. कसं आम्ही पण घरी होतो तर मग आमचं पण लक्ष राहतं कामाकडे. तर इथे सर्व त्यांनी माल वगैरे मिक्स केला आहे आणि आता जिना शनिवारी ठोकून झाला होता आणि रविवारी भरायला घेतला.
वो तो नहीं मापा, वो भी तीन फुट है, तीन ऐसा ऐसा दस इंच
आणि ऐसा पाय बैठेंगे ना?
बरोबर, दस इंच बरोबर है।
हो तेच.
बघा आता लग्न सराई पण सुरू झाली. तुळशीचं लग्न झाल्यानंतर लगेच लग्नांची सुरुवात होते. तर आमच्या इकडे तर सुरू झाली बघा लग्नाची वऱ्हाडाची गाडी आणि तिच्यामध्ये ना गाणे चालू आहे. तर थोडासा तो पण व्हिडिओ काढला, पण कसं गाणे वगैरे देता येत नाही, चॅनलला कॉपीराईट येऊ शकतो, नाही तर खूप छान गाणे चालू होते म्हणूनच मी पण व्हिडिओ काढला. वरती कॉलम पण बांधायचं काम चालू आहे, खाली जिना भरायचं काम चालू आहे आणि वरती कॉलम बांधायचं, काही ठोकायचं वगैरे असे कामं चालू आहेत. एका ताईची मला कमेंट आली होती का ताई घराविषयी थोडीशी माहिती द्या, आम्हाला पण घर बांधायचं आहे, तर तुम्हाला काय माहिती असेल घराविषयी, घर बांधताना कोणती कोणती काळजी घ्यायची किंवा काय चुका होतात काळजी नाही घेतली तर. तर लवकरच आपल्या चॅनलवर आहे ना मी एक व्हिडिओ घेऊन येणार आहे, घर बांधताना कोणती कोणती काळजी घ्यायची नाही तर काय परिणाम त्याचे होतात. तर आत्ता इथं आहे ना हे जे तीन कॉलम आहे ना वरचा स्लॅब भरताना ना मीच कारागिरांना आणि जे कॉन्ट्रॅक्टर भाऊ आहे ना त्यांना सांगितलं होतं का वरती गज टाका, म्हणजे हे कॉलम वरती राहतील आणि जर भविष्यात आम्हाला वरती फ्लॅट वगैरे बांधायचे असले तर ह्याच कॉलमचा उपयोग होईल. तर त्यांनी ते माझं ऐकलं आणि ते कॉलम ठेवले, त्याच्यामुळेच आज आमचे वरचे दोन फ्लॅट होऊ राहिले. जर ते कॉलम काढले नसते ना तर ते दोन फ्लॅट झाले पण नसते, कारण वरती ज्या वेळेस गज वरती तीन फूट राहतात ना त्याच्यानंतरच आपण वरती एखादा मजला वाढवू शकतो, असं असतं त्याच्या मागचं. तर मला तर साहेबांनी ना डायरेक्ट इंजिनियरचीच उपमा देऊन टाकली का कॉन्ट्रॅक्टर भाऊंला म्हणे का बघा माझी बायको इंजिनियर आहे का नाही म्हणे, तिने सांगितले हे तीन कॉलम आपल्याला ठेवायला, तेव्हा आपण हे कॉलम ठेवले म्हणे, नाहीतर ते कॉलम आहे ना बंद करणार होते. तर तुम्हाला जो स्लॅबचा व्हिडिओ आहे ना त्याच्यात पण तुम्हाला ऐकायला मिळेल का मी बोलले होते का भाऊ हे तीन कॉलम ठेवा, म्हणजे कसं आपल्याला जर पुढे भविष्यात कधी वरती वाढवायचं काम आलं तर हेच उपयोगात येतील. तर खरं तर घराच्या पूर्ण कामात आहे ना आम्ही दोघांनी एकदम जास्त लक्ष दिलेलं आहे पहिल्यापासून, आणि आम्ही सांगितलं आहे ना तसे तसेच कामं पण होत चालले, कुठे काय कसं ते सगळं आम्ही सांगितलं. आम माझं राहतं घर आहे ना त्याला आम्ही इंजिनियर प्लॅन लावलेला होता, पण बाकीचे वरचे जे काही फ्लॅट वगैरे आहेत ना ते स्वतः म्हणजे आमच्या आम्हीच ड्रॉइंग बनवलं होता. मीच सांगितलं होतं का मला हे असं पाहिजे ते तसं पाहिजे, आणि जे कॉन्ट्रॅक्टर भाऊ आहेत ना त्यांनी ते तसं तसं करून दिलं आहे आम्हाला. तर सर्व घरावर म्हणजे असं एवढं बारीक लक्ष ठेवून आणि सगळे घराचे कामं पूर्ण केले मी. तर माझं एकदम बारीक डिटेलमध्ये लक्ष राहतं, घराचं काम काय करायचं आहे, कसं करायचं आहे, कुठे काय आलं पाहिजे, कुठे काय नाही आलं पाहिजे, हे सर्व काही मी सांगितलं आहे. त्याच्यामुळेच आमचे साहेब म्हणतात का माझी बायको इंजिनियर आहे म्हणे घराच्या बाबतीत, तिलाच विचारायचं काय करायचं कसं नाही असं.
नवऱ्याने एवढी मोठी पदवी दिल्यावर अजून बायकोला दुसरं काय लागतंय, हीच तर खरी शब्बासकीची थाप असते. तर तुम्हाला मी दाखवील एखाद्या व्हिडिओमध्ये का कोणते तीन कॉलम मी काढायला लावले होते, म्हणजे ठेवायला लावले होते. त्याच्यानंतर वरचे हे फ्लॅट होऊ राहिले. जर ते ठेवले नसते ना तर आज हे फ्लॅट वरचे झाले पण नसते, कारण स्लॅबमध्ये ते जे होते ना गज ते बंद होऊन गेले असते, मग वरती फ्लॅट कसे काय झाले असते. तर आता इथे ना जो बाल्कनी आहे ना ते भरायला घेतलं आहे. तर ते बाल्कनीत थोडीशी आमची ना गडबडच झाली. आमचं ठरलेलं नव्हतं का वरती आम्हाला दोन फ्लॅट बनवायचे आहेत आणि हे फ्लॅट अचानकच बनव बनवायला घेतले आम्ही. आणि मग आम्ही म्हटलं का चला मस्त त्याला ना स्लायडिंगचे दरवाजे वगैरे ठेवूया. तर ते दरवाजे ठेवायच्यासाठी दोन फ्लॅटसाठी ही बाल्कनी काढली आहे. आधीच आम्हाला माहिती असतं का वरती आपण बांधू किंवा याचे कसले आपले काचेचे दरवाजे मोठे स्लायडिंगचे ठेवू, तर आम्हाला हे करायची गरज पण आली नसती. त्याच स्लॅबमध्ये तीन चार फुटाचा स्लॅब पुढे गेला असता बाल्कनी आणि त्याच्यावरच हे झालं असतं. तरी इथं जर आमची चूक झाली किंवा ही बाल्कनी नसती काढली ना तर मग काही टेन्शन पण नसतं. जे काचेचे दरवाजे वगैरे ठेवायचे ना ते काढता पण नसते आले आणि नसते काढले ना तर ही करायची गरज पण नव्हती. पण चला म्हटलं सर्वात वरचं आहे, चौथा मजला आहे, त्याच्यामुळं तिथं काचेचे दरवाजे असले तरी काही प्रॉब्लेम नाही, टेन्शन नाही. त्याच्यामुळेच ते सहज आम्ही ठेवले आणि दर्शनी भाग असल्यामुळे ना ते अजूनच छान दिसेल. तर इथं काचेचे दरवाजे बनवायचे आहेत, त्याच्यामुळेच आम्ही ही बाल्कनी ठेवली. हा व्हिडिओ आहे मकर संक्रांतीच्या दिवशीचा. ही बाल्कनी भरायला घेतली आहे ना, तर हा मकर संक्रांतीच्या दिवशीचा व्हिडिओ आहे. आणि साहेब पण ऑफिसमध्ये गेले होते, तर आज काही एवढी गर्दी नव्हती, तर ते पण जरा लवकरच आले. इथं बाल्कनी भरायचं काम चालू आहे ना, तर मग म्हणे चला लक्ष ठेवतो. आणि कॉन्ट्रॅक्टर भाऊ पण आहेत. तर हे बघा इथं भरायचं काम चालू आहे. आणि आज सिमेंटची पण गाडी आली आहे, दोनशे बॅगा सिमेंट पण उतरवलं आहे, खाली उतरवणार आहे, म्हणजे अजून गाडी आलेली नाही आहे पण आत्ता येईलच. तर दोनशे बॅगा सिमेंट उतरवायचं आहे स्लॅबसाठीच वरच्या.
बाल्कनी भरायचं काम चालू आहे. तर कुठपर्यंत आले बाल्कनी भरत? आता वरती चाललोय आपण टेरेसवरती, बाल्कनी भरायचं काम चालू आहे. तर बघूया झाले का भरून. साहेब पण आहे घरीच, म्हणजे दुपारपर्यंत गेले होते ऑफिसमध्ये, आता पुन्हा जेवण करायला आले तर मग घरीच थांबले, काम चालू आहे. तर आज तर मी काही एकच चक्करवरती आले व्हिडिओ बनवण्यासाठी. बाल्कनी भरायचं काम चाललं होतं त्यामुळं दिवसभर मला देवपूजा आणि तेच करता झालं, त्याच्यामुळे काय आलेच नाही. तर आता आपण चाललोय वरती. हे बघा जिना बनवलाय, आत्ताच त्याला पाणी मारून झालंय, पोते टाकले तिथं म्हणजे जरा ओलाच राहील.
जे कॉन्ट्रॅक्टर भाऊ आहेत ना आमचे, त्यांना पण घराची खूप माहिती आहे, कारण ते तीस पस्तीस वर्ष झाले घरांचे कामं करतात, त्याच्यामुळे त्यांना एवढी माहिती आहे ना का ते पण आहे ना आम्हाला वेळोवेळी माहिती देतात का इथं असं करा, तिथं तसं करा. जसं काम चालू आहे ना तसं तेच सांगतात, हे करा ते करा. आता पुढच्या ह्या जो आत्ता हा स्लॅब झालेला आहे ना याला पुढे चार फुटाची बाल्कनी काढली, तर ती त्यांनीच सांगितली होती. ते तर आम्हाला माहिती पण नव्हतं आणि आम्हाला काढायची पण नव्हती, पण ते म्हणे का समोरचं दर्शनी भाग असल्यामुळे ना पश्चिम भाग आहे ना, पूर्व पश्चिम घर असल्यामुळे ना पश्चिम भाग आहे, तर ते म्हणे खूप छान दिसेल आणि तिकडनं मोठा रस्ता आहे यायचा जायचा. तर त्यांनीच ती सांगितलं आणि मग ती काढली आणि त्यांनीच सांगितलं का अशा अशा लाईटी वगैरे आपण ते तिथंनी देऊ म्हणजे एकदम छान दिसेल. तर आर सी सीमध्ये पाण्याची टाकी बांधायचं हे पण आमच्या कॉन्ट्रॅक्टर भाऊंनीच आम्हाला सांगितलं, नाहीतर आमची तर ज्या होत्या ना त्याच आम्ही ठेवणार होतो, पण ते म्हणे का आपण आर सी सीमध्ये ना मस्तपैकी टाकी बांधूया पाण्याची, त्याच्यामुळं मग ती टाकी पण वरती घरावर बांधायला घेतली. म्हणजे बघा असं असतंय का ज्यांना आपण काम देतो ना त्यांनी पण आपल्याला सांगायचं असतं आणि आपण आहे ना मालक त्यांनी पण त्यांना सांगायचं असतं का आम्हाला इथं हे पाहिजे तिथं ते पाहिजे, आणि त्यांनी पण आपल्याला सांगायचं असतं का इथं हे बरोबर आहे किंवा हे चूक आहे असं. तर अशा पद्धतीनेच घरं तयार होतात. आता वरच्या स्लॅबचीच तयारी सुरू आहे. हे बघा इथं दोनशे बॅगा सिमेंट पण आज आलं आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा.